नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, शेतकऱ्यांचे जीवनमान आणि उपजीविका सुधारण्यासाठी एकूण 14,235.30 कोटी रुपये खर्चाच्या 7 प्रमुख योजनांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी दिलेली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने 4 सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी एकूण 14,235.30 कोटी रुपये खर्चाच्या 7 योजनांना मंजुरी दिली आहे. त्यातील पहिली योजना म्हणजे डिजिटल कृषी अभियान. डिजिटल या योजनेअंतर्गत डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधांच्या रचनेवर आधारित डिजिटल कृषी अभियान हे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करेल. या अभियानाचा एकूण खर्च 2.817 कोटी रुपये आहे. त्यानंतर अन्न आणि पोषण सुरक्षेसाठी पीक विज्ञान, त्यामध्ये एकूण 3,979 कोटी रुपये खर्च. हा उपक्रम शेतकऱ्यांना हवामानातील बदलाला अनुकूल बनवेल आणि 2047 पर्यंत अन्न सुरक्षा प्रदान करेल. त्यानंतर तिसरी जी योजना आहे ती म्हणजे कृषी शिक्षण व्यवस्थापन आणि सामाजिक शास्त्रांचे बळकटीकरण. एकूण 2,291 कोटी खर्चासह हा उपक्रम कृषी विद्यार्थी आणि संशोधकांना सध्याच्या आव्हानासाठी तयार करेल आणि त्यात 6 गोष्टींचा समावेश आहे. त्यानंतर चौथी योजना जी आहे ती म्हणजे शाश्वत पशुधन आरोग्य आणि उत्पादन. एकूण 1,702 कोटी रुपये खर्चासह पशुधन आणि दुग्ध व्यवसायातून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्याचे या निर्णयाचे उद्दिष्ट आहे. त्यात खालील गोष्टींचा समावेश आहे: पशु व्यवस्थापन आणि पशुवैद्यकीय शिक्षण, दुग्ध उत्पादन आणि तंत्रज्ञान विकास, पशु अनुवांशिक संसाधन व्यवस्थापन, उत्पादन आणि सुधारणा, प्राण्यांचे पोषण आणि लहान रवंथ निर्मिती आणि विकास. त्यातील पाचवी योजना म्हणजे फलोत्पादनाचा शाश्वत विकास. या योजनेअंतर्गत 1,129.30 कोटी रुपयांच्या एकूण खर्चासह हा उपयोजनेचे उद्दिष्ट बागायती पिकांमधून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे हा आहे. त्यात खालील गोष्टींचा समावेश आहे: ती म्हणजे उष्णकटिबंधीय, उप उष्णकटिबंधीय आणि समशीतोष्ण बागायती पिके, मूळ कंद, कंदाकृती आणि शुष्क पिके, भाजीपाला, फुलशेती आणि मशरूम पिके, वृक्षारोपण, मसाले, औषधे आणि सुगंधी वनस्पती ह्या अशा ह्याच्या गोष्टींचा समावेश आहे. त्यानंतर सहावी योजना जी आहे ती म्हणजे कृषी विज्ञान केंद्राचे बळकटीकरण. याच्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने एकूण 1202 कोटी रुपयांच्या खर्चासह ही योजना राबवली आहे. आणि याच्याच म्हणजे शेवटची योजना जी आहे केंद्रीय मंत्रिमंडळाची ती म्हणजे नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन. या योजनेअंतर्गत 1115 कोटी रुपयांच्या खर्चासह हे जे अभियान आहे किंवा योजना आहे ती राबवली आहे. या योजनेचे नाव म्हणजे नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन. अशा ह्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या 7 योजना आहे ज्या की महाराष्ट्र राज्यात राबवल्या जाणार आहेत. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशाच शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.